शेकापच्या मेळाव्यासाठी आता Raj Thackeray रवाना झालेले आहेत आणि पनवेलमध्ये शेकापचा हा 78वा वर्धापन दिन सोहळा होणार आहे. मेळाव्याला Raj Thackeray आणि Sanjay Raut आज एकाच मंचावर दिसणार आहेत आणि त्यामुळे एक वेगळी राजकीय उत्सुकता यामध्ये दिसून येते. शेकापच्या वर्धापन दिनानिमित्तानं आज दोघांची उपस्थिती पनवेलमध्ये पाहायला मिळते. काही वेळामध्ये आता Raj Thackeray या ठिकाणी दाखल होतील. काही वेळापूर्वीच Raj Thackeray यांचा ताफा रवाना झालेला आहे पनवेलकडे आणि या शेकापचा वर्धापन दिन सोहळा आहे. या सोहळ्यासाठी खास Raj Thackeray यांना आमंत्रण देण्यात आलेलं होतं आणि त्यानुसार आता Raj Thackeray पनवेलकडे रवाना झाले असल्याचं कळतंय. तर आज या वर्धापन दिनानिमित्तानं काय नेमकी व्यासपीठावरून राजकीय भाष्य होत आहेत ते सुद्धा पाहावं लागणार आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी काही वेगळी राजकीय गणितं सुद्धा या ठिकाणी जमवली जातात का ते पण पाहावं लागणार आहे. तेव्हा Raj Thackeray आणि Sanjay Raut या दोघांची भाषणं या दरम्यान ऐकायला मिळणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातल्या राजकारणातल्या ज्यांना तोफा म्हणून ओळखलं जातं निश्चितच ही भाषणं ऐकण्यासाठी सगळेच जण उत्सुक असतील. त्यामुळे पनवेलमध्ये शेकापच्या या वर्धापन दिन सोहळ्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे.
व्हावं.
रायगडमध्ये आता पनवेलमध्ये शेकापच्या या सोहळ्यात Sanjay Raut यांचं आगमन झालेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
गेल्या काही दिवसामध्ये शेकापची राजकीय परिस्थिती संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये बदललेली आहे आणि शेकापची शक्ती कुठेतरी कमी होत असताना आता मनसे आणि शिवसेना पाठीशी असल्यामुळे निश्चितच येणाऱ्या निवडणुकांमध्ये हे वेगळं गणित एक प्रकारचं पाहायला मिळू शकतं.
धन्यवाद राऊत साहेब. आपल्याला विनंती आहे की आपण आसनस्थ व्हावं. मी पुन्हा एकदा विनंती करतो की त्यांच्या बरोबर कुठल्याही कार्यकर्त्यांनी स्टेजवर थांबायचं नाहीये. त्यांची जाईल, हा प्रोटोकॉल आहे, कोणी थांबू नका.
तर Sanjay Raut यांना हाताला हात धरून त्यांना जयंत पाटील यांनी पुढे मंचावर आणलेलं आहे आणि काही वेळामध्ये Raj Thackeray सुद्धा या ठिकाणी समारंभाच्या वेळी पोहोचतील.
शिवसेनेची बुलंद पुन्हा
तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशी मनसेशी आता वाढत चाललेली जवळीकता आता आणखी अधोरेखित होतीये ती आजच्या कार्यक्रमामुळे. तर गेल्या काही दिवसांमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंच्या भेटी गाठी वाढत असताना आता यूबीटीचे खासदार आणि महत्त्वाचे नेते आणि एकंदरीतच Sanjay Raut यांचं आजच्या या मंचावरचं भाषण बघणं हे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. आजच्या या भाषणामधून Sanjay Raut नेमकं काय राजकीय भाष्य करतायत आणि नेमके काय लीड्स राजकारणाबाबत देतायत हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर पनवेलमधल्या या शेकापच्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यामध्ये जयंत पाटील यांच्याही राजकारणाची दिशा आज एक प्रकारे स्पष्ट होणार आहे. तर आज हा 78वा वर्धापन दिन आहे शेकापचा. आपण ही दोन दृश्य पाहतोय. शेकापच्या वर्धापन दिन सोहळ्यासाठी Raj Thackeray काही वेळापूर्वी त्यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानावरून आत्ताच रवाना झालेले आहेत आणि काही वेळामध्ये ते दाखल होतील पनवेलमध्ये. तर पनवेलमध्ये जिथे वर्धापन दिन सोहळ्याचा कार्यक्रम सुरू आहे तिथल्या मंचावर सध्या जयंत पाटील आणि खासदार Sanjay Raut बसलेले आहेत. Raj Thackeray यांची प्रतीक्षा आता आहे.
शेकापचा हा वर्धापन दिन सोहळा सध्या आता सुरू झालेला आहे. पनवेलमध्ये या कार्यक्रमाची सगळी तयारी आपण सकाळपासून पाहत होतो आणि आता नेते मंडळी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तर या आजच्या कार्यक्रमामध्ये या मंचावरून काय नेमकं राजकीय भाष्य केलं जाईल हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. शेकाप सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील यांच्यासह दिग्गज मंडळी या कार्यक्रमाला सध्या उपस्थित आहेत. जवळपास 15 ते 20 हजार कार्यकर्ते या मेळाव्याला हजेरी लावतील अशा प्रकारे काही दिवसांपूर्वी चित्रलेखा पाटील यांनी सांगितलेलं होतं आणि त्याप्रमाणे किती मोठी आता शेकापची शक्ती सध्या आहे, एक प्रकारे शक्ती प्रदर्शन सुद्धा या दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे.
जिल्हा चिटणीस मंडळाचे सदस्य, सर्व तालुक्याचे चिटणीस, चिटणीस मंडळाचे सदस्य, विभाग प्रमुख आणि शेतकरी कामगार पक्षाच्या बहादर कार्यकर्त्यांनो, महाराष्ट्राच्या समाज प्रबोधनाच्या.
महत्त्वाचं म्हणजे मनसे प्रमुख Raj Thackeray प्रमुख अतिथी म्हणून या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहेत.